नमस्कार, स्वागत आहे तुमचं आयुर्वेदिक घरगुती उपाय या यूट्यूब चॅनेलवर. आज तुम्हाला पालक भाजीचे औषधी गुणधर्म व उपयोग सांगणार आहे. सर्व पालेभाज्यांमध्ये पालक ही सर्वश्रेष्ठ भाजी आहे. पालक ही भाजी आहारात जेवढी महत्त्वाची आहे तेवढीच औषधी गुणधर्म असल्यामुळे आरोग्यदायीसुद्धा आहे. भारतामध्ये अगदी प्राचीन काळापासून पालकची लागवड केली जाते. पालकाची पाने ही फिकट हिरवी, टोकाकडे निमुळती, गुळगुळीत व पसरट अशी असतात. मराठीत पालक, इंग्रजीत स्पिनॅच तर शास्त्रीय भाषेत स्पिनासिया ॲलेरेकिया या नावाने ओळखली जाणारी पालक भाजी चेनोपोडिएसी या कुळातील वनस्पती आहे. पालकाचे देशी पालक आणि विलायती पालक असे दोन प्रकार पडतात. आपण सहसा देशी पालकच आहारामध्ये वापरतो. विलायती पालक हा प्रकार आशियामध्ये आढळतो. औषधी गुणधर्म काय हे आपण बघूया. पालकामध्ये लोह, कॅल्शियम, फॉस्फरस तसेच अमायनो ॲसिड, प्रथिने, खनिजे, आर्द्रता, तंतुमय व पिष्टमय पदार्थ, अ, ब व क जीवनसत्व, फॉलिक ॲसिड भरपूर प्रमाणात असते. आयुर्वेदानुसार पालक ही शीतल, मूत्रल, सारक, वायुकारक, पचनास जड, पित्तशामक, रोचक व वेदनाहारी आहे. या सर्व गुणधर्मामुळे पालक भाजी आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण आहे व सर्व आजारांमध्ये पथ्यकर अशी भाजी आहे. पालक भाजीचे उपयोग काय आहेत ते आता आपण बघूयात. आरोग्य चांगले राखण्यासाठी, शाकाहार करण्यासाठी व्यक्तीच्या पालकांच्या भाजीचे नियमित सेवन करावे. कारण मटण, चिकन, अंडी, मासे यांच्या मांसातून जेवढ्या प्रमाणात प्रथिने मिळतात अगदी तेवढ्याच प्रमाणात पालकाच्या भाजीतून मिळतात. म्हणून मांसाहार न घेणाऱ्यांसाठी पालक सेवन करणे हे वरदानच आहे. पालकाच्या भाजीत लोह व तांब्याचा अंश असल्याने रक्ताल्पता या आजारावर ही भाजी अत्यंत उपयुक्त आहे. हिच्यामध्ये रक्तवर्धक गुणधर्म असल्याने रक्तकण निर्माण होण्याची प्रक्रिया लगेच सुरू होते. तसेच पालक रक्त शुद्ध करतो व हाडांना मजबूत बनवण्याचे काम करतो. पालक, टॅमॅटो, काकडी, कांदा यांचे सॅलेड किंवा कोशिंबीर बनवून त्यात थोडेसे लिंबू पिळावे. लिंबामध्ये असणाऱ्या क जीवनसत्वामुळे पालक भाजीमध्ये असणारे लोह संपूर्णपणे शरीरात शोषले जाण्याची प्रक्रिया होते. म्हणून सहसा पालक हा स्वच्छ धुवून कच्च्या स्वरूपात खावा. पालकमध्ये विपुल प्रमाणात फॉलिक ॲसिड असल्यामुळे गर्भवती स्त्रियांनी व मातांनी आहारामध्ये पालक नियमित वापरावा. पालकामध्ये असणाऱ्या फॉलिक ॲसिडमुळे गर्भाची वाढ चांगली होते व त्यामुळे गर्भपात टाळता येतो. अनेक गर्भवती स्त्रियांमध्ये थकवा वाटणे, धाप लागणे, वजन कमी होणे, जुलाब लागणे ही लक्षणे जाणवतात. असे होऊ नये म्हणून गर्भवती स्त्रीने पोषक आहार म्हणून पालकाचा नियमितपणे वापर करावा.
अजीवनसत्वाने परिपूर्ण अशी पालक भाजी खाल्ल्याने डोळ्यांच्या तक्रारी कमी होतात. तसेच रातआंधळेपणा या विकारावर पालक हे एक उत्तम परिपूर्ण औषध आहे. पालक ही भाजी जीवनशक्तीचे मूलस्रोत आहे. त्यामुळे एखाद्या स्तनपान देणाऱ्या मातेला पुरेसे दूध येत नसेल तर अशा वेळी बालकाच्या वाढीसाठी बाळ 4 महिन्याचे झाल्यानंतर पालक पानांचे soup करून बाळाला पाजावे. यामुळे बाळाची वाढ चांगली होते. पालकाच्या सेवनाने रक्तदाब नियंत्रणात राहतो. अंगावर गाठ येऊन जर सूज आली असेल तर अशा वेळी पालक पानांचे पोटीस गरम करून त्या जागी बांधावे. पालकामध्ये रक्तशोधक गुणधर्म असल्यामुळे यकृताचे विकार, कावीळ, पित्तविकार यांमध्ये उपयुक्त आहे. आतड्यांची ताकद वाढवण्यासाठी व त्यांना क्रियाशील बनवण्यासाठी पालकाचा एक ग्लासभर रक्त अनुशापोटी नियमितपणे सेवन करावा. याच्या सेवनाने आतड्यांतील मलाचे निस्सारण होण्यास मदत होते व शौचास साफ होऊन पोट साफ राहते. शहाळ्याच्या पाण्यातून ताजा पालक रस दिवसातून 2 वेळा 1-1 कप घेतल्यास मूत्रप्रमाण वाढून मूत्रातील आम्लता कमी होते व त्यामुळे लघवीला जळजळ, थेंब थेंब लघवी अशी कारणे नाहीशी होतात. अशा प्रकारे पालक भाजीचे गुणधर्म व उपयोग वरीलप्रमाणे आहेत. जर तुम्ही जेवणात दररोज पालक भाजीचे सेवन केले तर तुम्हाला काही आजारांपासून नक्कीच आराम मिळेल. म्हणून तुम्ही दररोज जेवणात पालक भाजीचा वापर करावा किंवा सॅलड करून खावे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.